लावा, झाडे लावा, झाडे लावा. आवाज कमी येतोय, परत एकदा झाडे लावा, झाडे लावा. जय गुरुदेव. थोडे विद्यार्थी आहेत.
अजित वृक्ष योग आरोग्य महोत्सव दोन हजार पंचवीसचा एक विद्यार्थी एक झाड हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि तो पार पडला. या संदर्भात आपण काय सांगाल?
आज आपण महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण एक संकल्प केलेला आहे की एक झाड प्रत्येकाने लावलं पाहिजे आणि स्व झाडाचं लक्ष्मी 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 तरू लक्ष्मी तरू हे झाड अतिशय आरोग्यासाठी कसं फायद्याचं आहे. एक कॅन्सरमुक्त देश करायचा असेल तर लक्ष्मी तरू हे झाड प्रत्येकाने लावलं पाहिजे. त्या पानाची प्रत्येक पाच पानं आपण रोज भाजीमध्ये वापरली पाहिजेत आणि झाड लावलं तर देश टिकेल. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश आपण पूर्ण देशामध्ये पूर्वीपासून काम झाडे लावण्यावरती चालूच आहे. पण आजचा हा योग अजित वृक्ष योग आरोग्य महोत्सव आपण या निमित्तानं सुरू करत आहोत. भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचा संकल्प आपण हाती घेतलेला आहे. माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचा संकल्प आहे तो आणि आपण तो कायमच राबवत असतो.
जगताप, काय सांगाल या संकल्पाबद्दल आपण?
नाही, असं नाही, बाईट.
खरं तर पर्यावरणाचं काम करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि art of living Shri Shri Ravishankar Gurudev Maharaj यांच्या संकल्पनेतून आणि ह्यांच्या आशीर्वादातून अजितदादा पवार यांच्या सहासष्टव्या वाढदिवसानिमित्त सहासष्ट हजार झाडं आम्ही महाराष्ट्रामध्ये एक विद्यार्थी एक वृक्ष या माध्यमातून आम्ही सुरुवात साखरवाडीमधून केलेली आहे. हे झाड कॅन्सरसाठी खूप उपयोगी आहे आणि हे शेतकऱ्यासाठी एक पूरक झाड म्हणून ह्याची खरं तर व्याख्या केली जाते आणि ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये एक झाड असणं गरजेचं आहे. आणि आता जर पाहिलं आपण तर डी के अण्णा पवारसारख्या एका जुन्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अडीच हजार झाडं या ठिकाणी विद्यार्थ्यांना वाटप केली, सौजन्य केलं आणि हे झाड प्रत्येक कुटुंबापर्यंत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत जाण्यासाठी सुनीताताई पवार, अजितदादा पवार यांना भेटून त्यांची परवानगी घेऊन आम्ही ह्या महोत्सवाची सुरुवात केली आणि हे महोत्सव अजित महोत्सव हे पुढल्या वर्षी अकरा लाख वृक्ष वाढणार आहे आणि त्याच्या पुढल्या वर्षी आम्ही साधारण एक पन्नास लाख वृक्षाची वाटप करण्याचा आमचा संकल्प करणार आहे. जय गुरुदेव.
महानगरचे माजी उपाध्यक्ष डी के पवार.
या ठिकाणी एक झाड एक विद्यार्थी ही कल्पना राबवत असताना आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे. साखरवाडी गावामध्ये हा उपक्रम होत असताना आमच्या तालुक्याचे आमदार स्वतः हजर आहेत या ठिकाणी, जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष बाळासाहेब या ठिकाणी हजर आहेत. प्रभाकर जगतापांनी आम्ही हा संकल्प केला, आदरणीय दादांशी चर्चा केली. दादा हे फार चिकित्सक आहेत, त्यांनी पूर्ण माहिती घेतली आणि मग परवानगी दिली. कारण हे झाड नुसतं लावायचं नाही, तर ह्या झाडापासून म्हणजे मगाशी हा विषय झाला कॅन्सरमुक्त भारत करण्यासाठी, कॅन्सरसारख्या आजारावर आणि अनेक आजारावर त्या वृक्षाचा उपयोग होणार आहे. त्या दृष्टीनं आजचा कार्यक्रम फार महत्त्वाचा आहे आणि अतिशय या ठिकाणी कार्यक्रम चांगला पार पडला. मुलांनासुद्धा त्या प्रकारची प्रेरणा मिळाली सगळ्यांच्या बोलण्यातनं आणि मला खात्री, मला विश्वास आहे ही मुलं आपली झाडं का चांगल्या पद्धतीने वाढवतील आणि कॅन्सरमुक्त भारत करण्याची जी कल्पना आहे देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची, देशा राज्याचे उपमुख्यमंत्री लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची ही संकल्पना कार्यसिद्धीत गेल्याशिवाय राहणार नाही.